मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना KYC. आता तुम्हाला पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकावा लागेल. जर तुमच्या आधार कार्डवर वडिलांचे नाव असेल तर वडिलांचा आधार क्रमांक टाका. जर तुमच्या आधार कार्डवर पतीचे नाव असेल तर पतीचा आधार क्रमांक टाका. कॅप्चा भरा. मी सहमत आहे वर टिक करा आणि OTP पाठवा वर क्लिक करा. पती किंवा वडिलांच्या आधाराला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर आलेला OTP submit टाकून सबमिट करा. टीप: ज्यांना वडील किंवा पती नाहीत त्यांच्यासाठी सध्या कोणताही पर्याय उपलब्ध नाही. पर्याय आल्यास आपल्याला माहिती उपलब्ध करून देण्यात येणार. जातीचा प्रवर्ग निवडा. आता तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग कॅटेगरी निवडायचा आहे, जसे की SC, Saint, OBC, VJANT, BNT, CNT, DSBC किंवा ओपन, जनरल. डिक्लेरेशन, घोषणा आणि माहितीची पडताळणी. पहिला प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत नाहीत. या प्रश्नासाठी तुम्हाला होय, येस निवडायचे आहे, कारण हे वाक्य बरोबर आहे. दुसरा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. हे एक डिक्लेरेशन आहे आणि तुम्हाला हे मान्य असल्यामुळे यासाठी सुद्धा होय, येस निवडायचे आहे. दोन्ही ठिकाण होय, येस निवडल्यानंतर दिलेली माहिती खरी आहे आणि खोटी आढळल्यास कारवाई होईल यावर टिक करून सबमिट करा. सबमिट बटणावर क्लिक करा. eKYC यशस्वीरित्या पूर्ण. तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा मेसेज दिसेल. याचा अर्थ तुमची KYC झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना KYC झाली आहे की नाही हे कसे तपासावे? त्याच वेबसाईटवर जाऊन लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक टाका. मी सहमत आहे वर क्लिक करून OTP पाठवा वर क्लिक केल्यास या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असा मेसेज दिसेल. सर्व्हर समस्या आणि वेळ. वेबसाईटवर जास्त लोड असल्यामुळे OTP येण्यास किंवा eKYC पूर्ण करण्यास अडचण येऊ शकते. पहाटे KYC करताना सर्व्हर व्यवस्थित चालत होता, त्यामुळे रात्री किंवा पहाटे eKYC करण्याचा प्रयत्न करण्याचा सल्ला दिला जातो. लाडकी बहीण योजनेची eKYC करणे का आवश्यक आहे? योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि पात्र लाभार्थींना त्यांचे हप्ते नियमित मिळावेत यासाठी eKYC करणे अनिवार्य आहे. लाडकी बहीण योजनेची eKYC करण्याची अंतिम मुदत काय आहे? सरकारने सर्व लाभार्थी महिलांना पुढील 2 महिन्यांत eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. लाडकी बहीण योजनेची जर eKYC केली नाही तर काय होईल?
जर तुम्ही विहित मुदतीत eKYC केली नाही, तर योजनेचा पुढील हप्ता मिळण्यास अडचण येऊ शकते किंवा तो थांबवला जाऊ शकतो. लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात? eKYCसाठी मुख्यत्वे आधार कार्ड, बँक पासबुक, उत्पन्न प्रमाणपत्र आणि विवाह प्रमाणपत्र आवश्यक असल्यास लागतात. लाडकी बहीण योजनेची eKYC कुठे आणि कशी करायची? तुम्ही योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने eKYC करू शकता किंवा जवळच्या CSC केंद्रावर मदत घेऊ शकता.